अवैध गावठी कट्ट्यासह एक जण ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कासार व पथक यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तेरणा साखर कारखाना ढोके समोरील पारधी पेढी येथे एक इसमाकडे अवैध गावठी कट्टा आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने पथक दिनांक 9/5/2025 रोजी 10:45 वाजता सदर ठिकाणी गेले असता मिळालेल्या बातमीप्रमाणे एक विधी संघर्षग्रस्त बालक मिळून आला. त्याच्याकडे गावठी कट्ट्याबाबत विचारणा केली असता प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्याने गावठी कट्टा त्याच्या घरामध्ये लपवून ठेवला असल्याची माहिती दिली. दोन पंचासह त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता त्याने एका लाकडी कपाटामध्ये गावठी कट्टा पोलीस समक्षासह हजर केला. पोलिसांनी पंचनामा करून 15,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा जप्त केला आहे. सदर विधी संघर्षग्रस्त बालकास जप्त गावठी कट्ट्यासह पोलीस स्टेशन ढोके येथे पुढील कारवाईस्तव हजर केले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक संजय जाधव, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, पोलीस हवालदार शौकत पठाण, जावेद काजी, फरहान पठाण, चालक पोलीस कॉन्स्टेबल भोसले यांच्या पथकाने केले आहे.